अरे अजय, ते अं, काल तुम्ही त्या स्वप्नील राखुंडेला बोलवलं होतं का? स्वप्नील राखुंडे, यशोदीप टायपिंग, कोणी सांगितलं होतं बोलवलं तुम्हाला? भाऊसाहेबांनी बोलवलं होतं. अच्छा, आणि मग काय केलं त्याचं पुढं? पुढं काय केलं? अरे पोचतो ना तुम्ही, पुढं काय केलं ते सांगा पहिलं मला.
तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्याच्याकडनं खंडणी वसूल झालेली आहे, त्याने एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे, याची फिर्याद आपल्याला नोंदवायची.
हां, बरोबर. घे स्टेटमेंट.
चला घ्या, नाही स्टेटमेंट नाही, गुन्हा दाखल करायचा ऑनलाईन.
नाही नाही, हे अं, बस बस, नको घेऊन टाकू ते आले ना.
चला करा पटापट, टाईप चालू करा. या गावात पोलिसांचीच भीती. आता तो दरोडेखोर तर बाजूलाच राहिले, इथं पोलिसात दरोडे.
नाही नाही, असं नाही.
अरे ह्या मा- ह्या पोराने पैसे आणले ना काल एक लाख वीस हजार रुपये दिले ना, त्या मित्रांनी पैसे जमवले आणि तो माझा क्लासमेट आहे, हे माहिती असून या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी, तिथं व्यवसाय व्यवसाय चालतो, तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमचे व्यवसाय व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडनं होत नसेल तर कसं काय चालवायचं आम्ही? अल्पवयीन मुलीने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं होतं. अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे, ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे, म्हणून ज्या जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला, तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुमच्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली. तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत कशी करता येईल, काय करता येईल, माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही. तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली, तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोड यांनी जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू. एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत. ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले. ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घडला. एक लाख वीस हजार रुपये जमवून देण्यासाठी त्याने ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आल्या.
मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली. नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे. मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो. चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल, गुन्हा दाखल करायला सांगितलं, फिर्यादही दिली. ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो, जे पोलीस आम्हाला शेल्टर देतील, तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही. चाळीसगावमध्ये मी कायम सांगतो, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरांना बिलकुल सोडलं जाणार नाही. चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या, कितीही मोठा असू द्या, चुकीला माफी नाही. जे पोलीस याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल. त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे. आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती, जे पैसे दिले होते, ते देखील डीवायएसपींनी हस्तगत केले. स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली. एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत. आता त्याचाही पंचनामा होतोय. परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंत जी लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतोय, यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का, हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं.